रात्रीतून पूर आला आणि संपूर्ण गाव उद्ध्वस्त झाला. एका आईची दोन जुळी लेकरं आईला बिलगलेल्या अवस्थेत ढिगाऱ्याखालून काढली. हे चित्र बघून गाव हळहळलं. उत्तराखंडमधील चमोली जिल्ह्यातील पुली गावातील ही घटना आहे. इथे अचानक आलेल्या पुरामुळे होताचं नव्हतं झालं. चामोली जिल्ह्यातील नंदामधील कुंतरी लगा फाली गावात बुधवारी रात्री ढगफुटी झाली. या दुर्घटनेत अनेक लोक घरातच मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले. यातच दबून एकाच कुटुंबातील आई आणि तिच्या दोन जुळ्या मुलांचा मृत्यू झाला. शुक्रवारी जेव्हा तिघांचे मृतदेह बाहेर काढले तेव्हा दोन्ही मुले आईला बिलगलेली होती. हे दृश्य पाहून पथकासह घटनास्थळी उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं. मिळालेल्या माहितीवरून कांताबाई यांची मुलं 10 वर्षांचा विकास आणि विशाल चौथी इयत्तेत शिकत होता. बुधवारी जेव्हा ही घटना घडली तेव्हा कांतादेवी आणि त्यांचे पती कुंवर सिंह आणि जुळी मुले घरातच होती. अचानक आलेल्या पुरामुळे सर्वजण घरात अडकले. बचाव पथकाने 42 वर्षीय कुंवर सिंह यांना तब्बल 16 तासांनंतर मलब्यातून जिवंत बाहेर काढले. मात्र त्यांची पत्नी आणि त्यांच्या दोन मुलांचा मृत्यू झाला होता.